तीस जुलैला राज्याचे अर्थनियोजन आणि वनमंत्री तसंच चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा वाढदिवस सेवाभावी उपक्रमांच्या आयोजनानं साजरा करण्यात आला. महारक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, मॅरेथॉन स्पर्धा, तीन चाकी आणि काठी वाटप यासह विविध सेवाभावी कार्यक्रमांचं आयोजन पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत करण्यात आलं होतं. विकास पुरुष आणि सहृदयी नेता अशी ख्याती असणाऱ्या राज्याचे अर्थमंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर भाऊंचा तीस जुलैला वाढदिवस होता. त्यामुळे सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना या दिवशी अवांतर खर्च न करता लोकोपयोगी कार्य करावं आणि मतदारसंघातील ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावेत असं आवाहन केलं होतं. या पार्श्वभूमीवर तीस जुलैला जिल्हाभर सेवा सेवाभावी उपक्रमांअंतर्गत रोगनिदान आणि रक्तदान शिबिर, अपंगांना तीन चाकी सायकल तर ज्येष्ठांसाठी काठी वाटप, मॅरेथॉन स्पर्धा, नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर घुग्घुस शहरात जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराव भोंगळे यांच्या नेतृत्वात रोगनिदान, नेत्रचिकित्सा, शस्त्रक्रिया, चष्मे आणि औषधी वाटप शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन जगप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मंचावर आमदार नाना शामकुळे, मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रवीण मुरब्बीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गोगुलवार, डॉक्टर मंगेश टिपणीस यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शिबिराचं उद्घाटन झाल्यानंतर डॉक्टरांनी नेत्र, दंत, कान, नाक, घशाची तपासणी केली. यावेळी लाभार्थ्यांना आवश्यकतेनुसार मोफत औषधी वितरित करण्यात आली, तर ज्यांना चष्म्यांचे नंबर लागले त्यांची नावे नोंदवून घेण्यात आली. तसंच मोतीबिंदू असणाऱ्या रुग्णांच्याही नावाची नोंद यावेळी करण्यात आली असून येत्या काही दिवसात त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येतील. तत्पूर्वी जगप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी उपस्थित रुग्णांना औषधोपचाराचा सल्ला दिला, तर नाना शामकुळे आणि देवराव भोंगळे यांनी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आतापर्यंत घेतलेल्या लोककल्याणकारी उपक्रमांची माहिती दिली.
आज आपले या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबांचा आज वाढदिवस आहे. मला असं वाटतं की या जिल्ह्यालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांच्याच मला असं वाटतं मैत्र म्हणून राहणारे, सर्वांनाच मदत करणारे असे हे मंत्री महोदय आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या दिवशी हे जे शिबिर घेतलं जात आहे याच्यामध्ये जसं सांगितलं की फक्त तपासणी होणार नाही आहे. तपासणी झाल्यानंतर ज्यांना औषधाची गरज आहे त्यांना औषध दिलं जाईल, ज्यांना चष्म्याची गरज आहे त्यांना चष्मा दिला जाईल, ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे तर I M A आणि सरकारी डॉक्टर, खाजगी डॉक्टर हे सर्वजण आपल्या इथून घेऊन जातील.
घेऊन गेल्यानंतर त्यांचं शस्त्रक्रिया करतील आणि पुन्हा घरी आणून सोडतील.
सुधीर भाऊ मुनगंटीवारांचा छप्पनावा वाढदिवस आहे. सुधीर भाऊ मुनगंटीवार हे एक व्यक्ती ज्याला तुम्ही पंधरा वर्ष निवडून दिलं या क्षेत्रामध्ये, त्याचं हृदय तुम्हाला माहित आहे, ते तपासण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. त्यांच्या हृदयामध्ये करुणा आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे आणि जिव्हाळाही आहे. त्यांच्याकडे गेल्यानंतर आम्ही राजकीय पक्षामध्ये काम करतो, परंतु ते कोणालाही त्याचा राजकीय पक्ष विचारत नाही.
सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून या ठिकाणी गोरगरीब जनतेची सेवा करता यावी याकरिता आम्ही महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं. बंधूंनो, सुधीरभाऊ मुनगंटीवार हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी या राज्याच्या प्रगतीसाठी एक विकासाचा एक नवीन रोडमॅप तयार केला. आदरणीय सुधीरभाऊ जेव्हा पंधरा वर्ष या मतदारसंघाचे आमदार होते आणि आज सुधीरभाऊ राज्याचे मंत्री आहे आणि सुधीरभाऊ मंत्री झाल्याबरोबर या राज्याच्या विकासाला गती मिळाली. चंद्रपूर जिल्हा जो आमचा विकासापासून दूर होता, सुरुवातीला माहित आहे विकासाची परिभाषा म्हणजे मुंबई पुण्याचा विकास म्हणजे विकासाची परिभाषा होती, पण आदरणीय सुधीरभाऊ या राज्याचे अर्थमंत्री झाले आणि या राज्यामध्ये विकासाची परिभाषा बदलली.
मंचावरील अन्य मान्यवरांची सुद्धा भाषणे झाली. घुग्घुससह अवतीभोवतीच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. प्रयास लोककल्याणकारी संस्था, शासकीय मेडिकल कॉलेज, सामान्य रुग्णालय, इंडियन मेडिकल असोसिएशन, आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ तीस जुलैला चंद्रपूर महानगर भाजपाच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत बाबूपेठ भाजपा शाखेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात कार्यकर्त्यांसह नागरिकांनी स्वेच्छेनं रक्तदान करत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुधीर मुनगंटीवार हे चंद्रपूर जिल्ह्यातून पाच वेळा आमदार म्हणून विधिमंडळात निवडून गेले आहेत. त्यांच्यासोबत काम करणारी दुसरी पिढी आता पुढे आली असून मुनगंटीवार यांनी आपला वाढदिवस सेवाभावी उपक्रम राबवून साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. त्या अनुषंगानं चंद्रपूर महानगर भाजपाच्या वतीनं तीस जुलैला सोळा प्रभागात महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यानुसार बाबूपेठ येथील श्री सद्गुरू व्यायामशाळेत सुहास अलमस्त यांच्या नेतृत्वात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.
बाबूपेठ भाजपा शाखा आणि नागपूरच्या डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित शिबिरात भाजपा कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी स्वेच्छेनं रक्तदान करत पालकमंत्री मुनगंटीवार यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. या शिबिरात डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या चमूने सेवा प्रदान केली असून शिबिराच्या यशासाठी बाबूपेठ भाजपा शाखेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतलेत. याबद्दल live चंद्रपूरशी अधिक संवाद साधत आहेत सुहास अलमस्त.
आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके अर्थमंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आज यांचा छप्पनवा वाढदिवस. यानिमित्त चंद्रपूर शहरातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केले करण्यात आले होते आणि या शिबिरामध्ये एक हजाराच्या वरती रक्तदान झालेलं आहे. चंद्रपूर शहरामध्ये सोळा ठिकाणी हे रक्तदान शिबिर झालेले आहे आणि जागोजागी रक्तदान शिबिरासोबतच काही ठिकाणी आरोग्य शिबिर पण झालेले आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. लोकांचा चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे आणि आतापर्यंतच्या आम्ही जे आढावा घेतला याच्यानुसार एक हजार एकच्या वरती बॉटल झालेले आहे आणि पुन्हा ते वाढतील. आणि आपल्या माध्यमाने आम्ही सर्व बाबूपेठवासी सुधीर भाऊंना जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
दरम्यान राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं दुर्गापूर भाजपा शाखेच्या वतीनं तीस जुलैला मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत जिल्हाभरातील स्पर्धकांनी सहभागी होत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. चंद्रपूर जिल्ह्यात तीस जुलैला पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ विविध सेवाभावी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार दुर्गापूर भाजपा शाखेनं मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिर, अपंगांना तीन चाकी सायकल वाटप यासह विविध कार्यक्रम घेऊन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा वाढदिवस साजरा केला. प्रारंभी भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रमोद कडू आणि चंद्रपूर महानगरपालिकेचे स्वीकृत सदस्य रामपाल सिंग यांनी हिरवी झेंडी दाखवून मॅरेथॉन आयोजित आयोजित मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात केली. या स्पर्धेत जिल्हाभरातून आलेल्या स्पर्धकांनी मोठ्या संख्येत सहभाग घेतला होता. यानंतर या स्पर्धेतील विजेत्यांना भाजपा नेत्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेच्या यशासाठी दुर्गापूर भाजपा शाखेच्या कार्यकर्त्यांनी विशेष सहकार्य केलं. लखमापूर येथील श्री हनुमान मंदिरात राज्याचे अर्थमंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत अभिषेक आणि पूजनाचा कार्यक्रम तीस जुलैला पार पडला. भाजपा लखमापूर शाखेच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आला. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांच्या आयोजनानं साजरा करण्यात आला. पण लखमापूर भाजपा शाखेनं अभिषेक आणि पूजा कार्यक्रम घेऊन पालकमंत्री मुनगंटीवार यांचा वाढदिवस साजरा केला.
यावेळी कार्यकर्त्यांनी हनुमानाच्या मूर्तीचा अभिषेक आणि पूजा करत सुधीर मुनगंटीवार यांचा यांना जनतेची सेवा करताना यश येवो, तसंच त्यांच्यासह त्यांच्या परिवारावर कोणतेही संकट येऊ नये आणि त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं अशी प्रार्थना केली. यावेळी आमदार नाना शामकुळे, तालुका अध्यक्ष नामदेव डाहुले यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशासाठी भाजयुमोचे तालुका अध्यक्ष अनिल डोंगरे, प्रवीण कुळमेथे, प्रमोद जाधव, राजू डोंगरे यांनी परिश्रम घेतले.